Hello everyone, welcome back to my vlogs. तर आज मी संध्याकाळचं माझं शूट करते आहे, संध्याकाळचं इव्हनिंगचं रुटीन. बेसिकली हे माझं स्वयंपाकाचं रुटीन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आधी मी किचनमध्ये आले, तर सकाळपासूनची जी भांडी घासून ठेवली होती ती अजूनही सुकली नव्हती. भांडी लावायला घेतली, पण म्हटलं आता ओली आहेत, पुसून पुसून लावण्यात वेळ जाईल, तोपर्यंत मी म्हटलं आपण पुढचं कामं करून घेऊयात. तर पिण्याचं पाणी मी मुलींना आणि मिस्टरही माझं बॉईल केलेलं पाणी पितात, सो त्यामुळे मी आधी पिण्याचं पाणी ठेवलं गरम करण्यासाठी. सो आता जग भरून ठेवलेलं आहे आणि हे रात्रीसाठी होऊन जाईल. आणि तोपर्यंत मग मी कुकर लावायला घेतला वरण भाताचा. अर्धी वाटी तांदूळ घेते मी आणि मग तेवढा भात आम्हाला चौघांना सफिशियंट होतो, कारण आम्ही भाकरी पण खातो. आणि मुगाच्या डाळीचं वरण असतं माझं, सो मी ते लावते आहे इथे. आणि इथे तुम्हाला ना बॅक साईडला काही कपडे दिसत असतील जे मी टाकलेत वाळायला. खरं तर आहे ना पावसामुळे कपडे वाळत टाकायचा खूप प्रॉब्लेम होतो. तर मग मी काय करते, हाताने धुतलेले कपडे असतात तर बाहेर गॅलरीमध्ये निथळायला टाकते. निथळायला इन the sense त्याच्यातलं मग पाणी जे आहे ओल्या कपड्याचं ते निघून गेलं की मग मी ते घरात टाकते. मग मी किचनमध्ये टाकते, किचनमध्ये दोऱ्या आहेत त्याच्यावर टाकते, किंवा मग स्टँड पण आहे माझ्याकडे तर त्याच्यावर टाकते. तर कुकर लावून झाल्यावर लगेच मी इथे भाजीचं प्रिपरेशन करायला घेतलं. तर कालच मी ही भाजी निवडून ठेवली होती, तर ती मी आता करते आहे. आणि ही भाजी भाकरीसोबत आणि भातासोबतही खूप छान लागते. सुकी केली तरी छानच लागते, किंवा मग थोडीशी ओलसर तुम्ही बटाटा वगैरे घालून केलात तीही छान लागते. आणि सुकी करणार असाल आणि त्याच्यामध्ये जर शेंगदाण्याचा कूट घातला तर अजूनही जास्त छान लागते. पण मी इथे बटाटा घालून पातळी नाही करणार आहे आणि कूट घालून सुकी पण नाही करणार आहे, कारण की दाण्याच्या कुटाने ना आम्हाला दोघांना पण ॲसिडिटीचा इश्यू आहे, मिस्टरांना आणि मला. त्यामुळे मग मी इथे नाही टाकू शकत. आणि तुम्हाला जर बॅकग्राऊंडमध्ये काही आवाज येत असेल, जसं की गाणी आहेत थोडीफार हलकी हलकी येऊ शकतात, किंवा गाड्यांचा आवाज आहे किंवा काय. तर आज ॲक्च्युली गणेश चतुर्थी आहे, आज सगळीकडे बाप्पा येत आहेत, तर त्याच ह्याच्यामध्ये सगळीकडे गाणी वाजत आहेत आणि खूप किलबिल किलबिल चालू आहे. तरी पण मी खूप असं आतमध्ये म्हणजे आतल्या आतल्या साईडला येऊन कुठेतरी मी असं व्हॉइस ओव्हर देण्याचा प्रयत्न करते आहे. पण आता मला माहिती नाही मी कितपत यशस्वी झाली आहे, तुम्ही सांगा. आणि इथे तुम्ही बघताय माझा खलबत्ता ॲक्च्युली त्या घासलेल्या भांड्यांमध्ये, त्यामुळे मी असं ग्लासाचा उपयोग करून माझं जे लसूण आहे ते कुटून घेतलेलं आहे. आणि कांदा, टोमॅटो आणि लसूण बेसिक गोष्टींमध्ये ही अगदी भाजी मस्त होते. आणि येस, माझी तेलाची केटली ना घासायला टाकायची आहे, म्हणून मग मी हे अशा पद्धतीनं तेल वापरते, नाही तर तुम्हाला वाटेल ही असं का तेल ठेवते. तर एनिवे चला आता भाजी फोडणीला घालूयात. तर तेलामध्ये घालायचं हिंग, थोडंसं जिरं, त्यानंतर लसूण, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घाला. त्यानंतर घातलेला आहे कांदा. कांदा छान परतून घेते.
कांदा परतून झाला की घालायचा टोमॅटो. टोमॅटोही 2 मिनटं परतून घ्यायचा. 2 मिनटं नाही, अगदीच मिनिटभर परतला तरी चालेल, थोडासा सॉफ्ट होण्यापुरता. आणि अगदी बेसिक मसाले, कांदा लसूण मसाला, धनेपूड, जिरेपूड, हळद, मीठ, मिरची पावडर जे काही असेल ते सगळं घालायचं, परतायचं आणि भाजी टाकून टाकायची. खूप छान वाफेवर जर शिजवली तरीही चव अप्रतिम असते, थोडंसं पाणी घालून शिजवली तरीही चव मस्त लागते. आणि माझ्या मिस्टरांची फेवरेट आहे भाजी ही. तर येस, आता इथे माझी भाजीही झाली. रात्रीचा स्वयंपाक मला पटपट उरकायचा असतो, कारण की 6 ते 7 या वेळेमध्येच मी स्वयंपाक करायला घेते. खरं तर ही वेळ असते चहाची, पण मी ह्या वेळेला स्वयंपाक पण करते, कारण की 7 वाजता असतो माझा क्लास. जसं की तुम्हाला मी माझ्या इंट्रोच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी ब्युटी पार्लरचा कोर्स करते आहे, तर त्याचाच काही पार्ट अजून राहिलेला आहे. अगदी महिनाभराचा वगैरे क्लास आहे. तर त्यामुळे मग मी 6 ते 7 या वेळामध्ये जेवण बनवून घेते आणि मग क्लासला जाते, कारण की क्लासवरनं यायला 9:30 9:45 वगैरे होतात आणि तेव्हा मग मी कधी स्वयंपाक करणार आणि कधी मुलींना भरणार. शिवाय मिस्टरही ऑफिसवरनं आलेले असतात, तर त्यांचा चहा वगैरे मी आत्ता करून जाते. पण आल्यावर म्हणजे त्यांना जर भूक लागली तर ते मग त्यांच्या त्यांच्या वेळेत जेवून घेऊ शकतात. तसं तर नाही जेवत ते, थांबतात ते माझ्यासाठी. पण मी तरीही एक अंदाज आपला घेते की जर लागलीच कधी भूक तर ते जेवून घेतील. इथे मी भाकरी पण करून घेते. 2च भाकरी लागतात, मिस्टरांना एक, मला एक, आणि कधी कधी मुली पण आमच्यामध्ये भाकरी खातात. मग माझ्यातली देते मी किंवा ते देतात, असं काही नाही. पण जर तिसरी भाकरी केली तर मग ती शिल्लकच राहते. ते शिल्लक न राहण्यासाठी मग मी 2च करते, मोजक्याच भाकरी. आणि खूप असा बेसिक आणि झटपट असा स्वयंपाक असतो माझा. इवन सकाळचा पण फार झटपट असतो, कधीतरी शेअर करेल मी पुढच्या व्लॉगमध्ये. सो येस, आता इथं भाकरी करून घेते. इन बिटवीन इथं आर्या आणि इरा माझ्या मागे मागे फिरतायत, कारण की त्यांची चालली आहे भांडणं आणि त्यांना मम्माचं खूप अटेन्शन पाहिजे असतं. थोडीशी फास्ट बोलते ना, तर माझे शब्द असे इकडचे तिकडे होत आहेत. <laughs> तर त्यांना खूप अटेन्शन हवं असतं मम्माचं, की मी सतत त्यांच्यासोबतच खेळावं, बसावं, अभ्यास करत असेल तर मग त्यांच्यासोबत बसून अभ्यास करावा. प्रत्येक गोष्टी त्यांना मी हवीच असते. पण आता मला तासभर इथे राहणं गरजेचं होतं. राहणं म्हणजे ही कामं आवरणं गरजेचं होतं. त्यामुळे मग मी इथे त्यांच्याशी बोलता बोलता आवरते आहे. आणि कालचा माझा इंट्रोचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला तुम्ही कमेंट करून सांगा. तसे काही म्हणजे ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी मला छान रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि तुम्ही जर नव्याने पाहत असाल, ऑफकोर्स नव्यानेच पाहत असणार आहात, कारण की चॅनल माझा नवीन आहे, तर पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मला कसं वाटतं आहे. आणि येस, लाईक करायला पण विसरू नका. तर आर्या आणि इराची ओळख म्हणजे त्या तसंही तुम्ही जर आधीचं व्लॉग म्हणजे बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल, आणि तरी मी इथे पुन्हा त्यांना उद्याच्या वगैरे व्लॉगमध्ये दाखवेनच तुम्हाला. तर इथे बघा त्यांची कशी मध्ये मध्ये गडबड चालली आहे. <laughs> मुलींसोबत ना हा वेळ माझा असा फटाफट निघून जातो ना, मला कळतच नाही.
आणि त्या नसल्या कधी शेजारी वगैरे गेल्या तरीही मला करमत नाही. तर पहा, इथे माझं स्वयंपाकाचं काम झालेलं आहे आणि ना मी इथे चमचा शोधते. माझा चमचा कुठे गेला मलाच कळालं नाही, म्हणून तुम्हाला वाटेल हिचं काय चाललं आहे, पण खूप गडबडीत असतं हे सगळं. बऱ्याचदा माझं मलाच कळत नाही काय चाललं आहे. आणि ह्या डब्यामध्ये मी भाकरी ठेवते. भाकरी झाल्या की लगेच वरणाला फोडणी देणार आणि मग आपला स्वयंपाक रेडी असणार आहे. तर वरण माझं अगदी सिम्पल असतं, दाखवतेच मी तुम्हाला पुढे. आवाज जर बॅकग्राऊंड नॉईज येत असेल तर प्लीज आजच्या दिवस इग्नोर करा, कारण की काय आता कारण तुम्हाला माहितीच आहे काय आहे ते. तर येस, इथे बघा मी आता कुकर ओपन केलेला आहे, भाजी पलीकडे आहे आणि डाळ भात काढून घेतलेला आहे आणि तेल, त्याच्यानंतर तेलामध्ये टाकणार आहे थोडंसं हिंग, त्यानंतर मोहरी, आणि मोहरी थोडीशी तडतडली की टाकायचं आपलं जिरं, लगेच लसूण, हळद पण मी तेलातच टाकते आणि मग लगेच आपलं जी डाळ आहे शिजवलेली ती टाकायची आणि पाण्याची कन्सिस्टन्सी आपल्या पद्धतीने किंवा आपल्याला हवं तितकं पातळ किंवा घट्ट तशी ॲडजस्ट करायची. त्यानंतर चवीनुसार मीठ. झालं, हे उकळलं की आपलं इथे वरण पण रेडी आहे. इझी आणि सिम्पल आणि झटपटीत होणारा स्वयंपाक. तर हे पहा, इथे ह्या डब्यामध्ये आहेत भाकरी, त्यानंतर इथे भाजी, भात आणि वरण. That's it.